नमो नमः. मी @vastrogayatrijoshi. आजचा जो विषय आहे तो आहे धनत्रयोदशी आणि यमदीपदान. धनत्रयोदशी कधी करावी हा प्रश्न सर्वांनाच उद्भवलेला आहे. येणारी धनत्रयोदशी आपण 18 ऑक्टोबरला साजरी करणार आहोत. ही धनत्रयोदशी फार वैशिष्ट्यपूर्वक आहे, कारण ही धनत्रयोदशी कलात्मक योग, बुधादित्य योग, उत्तरा फाल्गुनी, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र घेऊन येते आहे. म्हणून ही धनत्रयोदशी सर्वांनाच लाभकारक ठरेल. धनत्रयोदशीच्या दिवशी संपूर्ण लोकच खरेदी करत असतात. कोणी गाडी, कोणी घर, कोणी भांडी. असं म्हणतात धनत्रयोदशीला खरेदी केलेल्या गोष्टींचा 13 पटीने फळ मिळतं. धनत्रयोदशी आणि यमदीपदानाची संपूर्ण सखोल अशी माहिती आपण आपल्या YouTube चॅनलला दिली आहे. तुम्ही नक्कीच धनत्रयोदशी आणि यमदीपदानाची कथा सुद्धा तिथे ऐकू शकता. आता आपण जाणून घेऊया धनत्रयोदशीचा मुहूर्त. धनत्रयोदशीला आपण लक्ष्मी माता, कुबेर देवता, धन्वंतर देवता यांचं पूजन करत असतो. या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच 7:14 ते रात्री 8:20 पर्यंत असणार आहे. आता आपण जाणून घेऊया यमदीपदान. खरं पाहता यमदीपदानाला प्रचंड असं महत्व आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी येणारा हा योग तुमच्यासाठी खूपच लाभकारक ठरो यासाठी यमदीपदान करणे फारच गरजेचे आहे. या दिवशी आपण कणकेचा दिवा दक्षिणेकडे ठेवायचा असतो. तो कसा ठेवावा आणि कशा प्रकारे करावं याची डिटेल्स माहिती आपण आपल्या YouTube चॅनलला दिली आहे. आपल्या घरात अपघाती मृत्यू सतत होत असतील तर नक्कीच यमदीपदान करणे फारच गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ.